आणि हे करत असताना आपले काही शहीद, काही अधि अधिकारी हे शहीद झाले, तर त्यांचं स्मरण आपण केल्याशिवाय आजचा कार्यक्रम पूर्ण होणार नाही. त्यामुळे सगळ्यांनी आता पहिल्यांदा मांडी घालायची आणि श्रीरामाचा जय जयकार करायचा. श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम.
भारत माता की जय. एवढा आवाज कमी. भारत माता. मंचकावर उपस्थित माझे लाडके, माझा आदर्श भूषण स्वामी, बाळासाहेब स्वामी आणि ज्यांच्या कार्याचा अतिशय साधं व्यक्तिमत्व पण काम मोठं, त्यांना म्हटलं साहेब तुम्ही बोलणार का? म्हटलं मी बोलत का बोलतो का मी काम जास्त बोलतो, त्यामुळं त्यांनी हे काम माझ्याकडे दिलं. ताईंनी एवढं सुंदर नियोजन केलं. या संपूर्ण जी मित्रमंडळी आहेत, जी सेवेकरी आहेत, त्यांचं कौतुक करतो आणि सुरुवात करतो. कंटाळले का तुम्ही? कंटाळून चालणार नाही, तर ऐकावं लागणार मला. एक व्यंगचित्र आलं होतं की एक अतिरेकी कपाळाला गंध असलेल्या आपल्या माणसाला बंदूक लावतो आणि म्हणतो कलमा पड. तेव्हा त्या व्यंगचित्रामध्ये तो माणूस म्हणतो, अरे मी हिंदू आहे, मला माझे मंत्रच म्हणता येत नाही, तुझा कलमा कधी म्हणणार? हे दुर्दैव आहे आपल्या धर्माचं आणि ते दुर्दैव दूर करण्याचं काम हे ही संस्था करते. आणि अशा पद्धतीने ही तरुण पिढी काही संस्कार करताना ह्या सगळ्या गोष्टी केल्या. तुम्ही ए आयचं सुद्धा सांगितलं, पण त्याचबरोबर मला वाटतं आता नेमबाजी, शस्त्र या सगळ्या गोष्टी हळूहळू आपल्याला शिकवाव्या लागणार आहेत. होतं का याच्यामध्ये? होती नेमबाजी, पुढच्या याच्यात नेमबाजी, बरोबर? बाण, हे सगळं आपल्याला आता शिकायचं. आज तुमचा मूड बघितला मी, एकंदरीत तुमचा मूड काही ऐकण्याचा नाहीये, पण तुम्हाला सांगतो या संस्कार शिबिराच्या माध्यमातून तुमचे चेहरे एवढे सुंदर आणि टवटवीत आहेत. बास झालं की गुरुजी, बास झालं की असं चेहरा दिसतोय. तुम्हाला तुमचा कार्यक्रम तुमच्या बक्षिसांशी घेणं देणं आता लागली बडबड, पण तुमच्यावरचे संस्कार दिसतायत. तुम्ही किती छान बसलाय, तुम्ही किती छान हसताय, तुम्ही घरी गेल्यावर किती छान वागणार आहात, तुमच्या आई वडिलांसाठी तुम्ही कसे आदर्श ठरणार आहात. स्वामी विवेकानंद माहिती आहेत का? स्वामी विवेकानंदांना विचारलं, तुम्हाला तुला मोठेपणी काय व्हायचं, लहान होते तेव्हा?
तेव्हा ते तिथे त्यांच्या तिथे एक टांगेवाला होता, टांगेवाला तो जर रुबाबदार होता टांगेवाला, त्याला मिशा बिशा होत्या, देखणा होता, असा उंच पुरा तगडा आणि त्याच्या हातात चाबूक असायचा आणि तो चार पाच घोड्यांना पळवायचा. तेव्हा विवेकानंदजी त्यांना आईंना म्हणाले की मला टांगेवाला व्हायचं. आईंनी काय केलं, बारा बाजारात गेल्या आणि श्रीकृष्णाची गीता सांगते, गीता सांगते अर्जुनाला, असा फोटो जो टांग्यासारखा आहे तो आणून घरात लावला आणि इथून त्यांच्यावर झाले धर्माचे संस्कार. तर अशा पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांवरती संस्कार कोणी केले? बरोबर. आज मातृदिन पण आहे, बरोबर. मग आपल्यावरती आपले संस्कार आपली आई करणार, आपले वडील करणार आणि तुम्ही सुद्धा तुमच्या पिढीवरती संस्कार करायचे. संस्कार याचा अर्थ काय? सौ म्हणजे सभोवती संस्कार, आकार, स्वतःला आणि समाजाला आकार देण्याचं काम म्हणजे संस्कार. आणि या संस्कार शिबिराच्या माध्यमातून खूप सुंदर असं कार्य केलेलं आहे. आणि नुसतं बोलण्यात अर्थ नाही, कारण माणसाने तन मन आणि धन या तिन्ही गोष्टींनी काहीतरी करायला पाहिजे समाजाचं. आणि म्हणून मी आनंदी वास्तूच्या वतीनं रुपये एकवीस हजार रुपयांची मदत, या मदत नाही मदत नाही म्हणताना एकवीस हजार रुपये स्वामी चरणी अर्पण करतो. आणि राजकारणी पुढाऱ्यांसारखं नाही तर जाताना खरंच देऊन जातो. धन्यवाद. तुमचा मूड नाही ऐकायचा पुढच्या संस्कार शिबिरामध्ये, कारण गरम फार होतंय. मला एक तास दोन तास द्या, पोरांमध्ये आपण बसून छान गोष्टी सांगता येतील. धन्यवाद, धन्यवाद.